தே சோத்திய சிஎமாக தினோ சப்போட்டோ நாயகம் கேலோ பரிபாஷின் வரணும் ஆனால் சனா காட்டி அஞ்சு போட்டு ஹாலை நான் डेटा अभय करं हा अभय करंडे आज गोवा कॅरम असोसिएशनची एनुअल जनरल बॉडी मिटींग झाली त्या इलेक्शनात फ्रांसिस सर हा प्रेसिडेंट म्हणून निवडून आला सात मेंबर्स सा, तीन मेंबर्स असा दोन व्हाईस प्रेजिडेंट हा आणि एक जॉईंट प्रेझिडेंट गोवा कॅरम असोसिएशन व फाटल्या सात आठ वर्सांना थोड्याशा वकड्या तिकडे कारणांकून फाटी पडलेल्या ऍक्टिव्हिटीज आता नवी नवी उर्बा घेऊन आम्ही फुले वचता भग्यांनी फाटल्या दोन तीन वर्षांमेश दाखवला आणि सतत फाटल्या तीन वर्सांत क्वॉर्टर फायनली एक पफॉर्मन्स दिला त्या दृष्टीन चढात च फोकस भरग्यांचे असतो त्याचप्रमाणे जे आमचे बांडींग आोवा कॅरम असोसिएशन एक्टिविटीज करतात स्टेट टुर्नामेंट तसेच पल्सार चार पाच टोर्नामेंट आणि ट्रेनिंग कॅम्प्स फॉर यंग चिल्ड्रन हे कर एक जोर दोरून आमची इच्छा एक्सीजी कडल्यान आम्ही चौड डिपेंडंट हा फंड्सांक लागून फंड्स इज अ वन प्रॉब्लम वन एरिया बी फोकस खुपशा जणांनी आज परत एकदा भयलांना मदत करण्याची व्यक्त केल्या हर डिपेंड राहून जनरल कधीचे टगल असत झाला या दृष्टीने आम्ही काम करतले आणि शक्यतो जाता इथली जस्टीस देतले आमच्याकडे या पोझिशन